नमस्कार मित्रांनो, आजच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मी सुशील शहाणे तुमचं खूप खूप स्वागत करतो. आजपासून आपल्या चॅनलवर टॉप 10 नावाने नवीन सिरीज चालू होत आहे आणि या सिरीजचा उद्देश एवढाच आहे की आपण दर व्हिडिओमध्ये 10 पर्यटन स्थळे एक्सप्लोअर करणार आहोत. त्या ठिकाणाविषयी माहिती, त्या ठिकाणी विशेष काय आहे आणि जायचं कसं ते मी या व्हिडिओतर्फे गाईड करणार आहे. आणि सुरुवात कुठून करायची तर म्हणलं आपण ज्या ठिकाणी राहतो त्या जिल्ह्यापासूनच सुरुवात करू. मग काय, आजचा व्हिडिओ जगात जर्मनी भारतात parbhani म्हणून जे प्रसिद्ध आमचा जिल्हा आहे त्या जिल्ह्यावर असणार आहे. parbhani जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि parbhani जिल्ह्याविषयी सांगायचं तर महाराष्ट्रातील मराठवाडा विभागामध्ये येणारा हा एक महत्त्वाचा जिल्हा आहे. ऐतिहासिक आणि राजकीयदृष्ट्या थोडे विशेष महत्त्व आमच्या जिल्ह्याला प्राप्त आहे. पाऊलवाट या मराठमोळ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. 10व्या क्रमांकाचे ठिकाण आहे साई जन्मभूमी पाथरी. साई जन्मभूमी पाथरी हे ठिकाण साईबाबाचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध असून दैनंदिन अनेक भाविक या ठिकाणास भेट देतात. या ठिकाणी भव्य साईबाबाचे मंदिर आहे व तळघरामध्ये अनेक प्राचीन वास्तू जतन करून ठेवल्या आहेत. या ठिकाणाच्या सर्वात जवळील रेल्वे स्टेशन मानवत रोड आहे, तर बस स्थानक पाथरी हे आहे. पुढचे ठिकाण पाहू. पुढचे ठिकाण आहे नरसिंह पोखरणी. नरसिंह पोखरणी हे ठिकाण parbhani गंगाखेड रोडवर parbhani शहरापासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर स्थित असून या गावाची एक विशेषता सांगायची झाली तर या गावामध्ये दुमजली घरच नाही, जेवढे घर आहेत ते एक मजलीच आहेत. आणि विशेष गोष्ट म्हणजे या ठिकाणी भव्य नरसिंहाचे मंदिर आहे व राज्यासह परराज्यातील भाविकही या ठिकाणी हजेरी लावतात. आणि या गावाबद्दल आणखी विशेष गोष्ट सांगायची तर या गावातील लोक छत्री वापरत नाहीत. या गावात जर नवीन घर बांधायचं तर विटाचा वापर पण करत नाहीत. ही एक या गावाची विशेषता आहे. आणि यामागचं कारण असं सांगितलं जातं की जे मंदिर आहे ते दोन मजली आहे आणि मंदिरामध्ये जी नरसिंहाची मूर्ती आहे त्यावर सोन्याची छत्री आहे म्हणून छत्री वापरत नाही. आहे ना विशेष गोष्ट. हे गाव आपल्या parbhani जिल्ह्यात आहे. तर वळूया पुढच्या ठिकाणाकडे. पुढचे ठिकाण आहे येलदरी. येलदरी हा डॅम parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर स्थित असून येलदरी व जिंतूर या दोन शहराला पाणी पाजण्याचे काम हाच डॅम करतो. या ठिकाणी अत्यंत निसर्गरम्य वातावरण असून दैनंदिन अनेक पर्यटक या ठिकाणाला भेट देतात. तर पाहू पुढचे ठिकाण कोणते आहे. नंबर 7, नेमगिरी. नेमगिरी हे जैन धर्मियांचे तीर्थक्षेत्र असून राज्यासह परराज्यातील जैन धर्मीय बांधव मोठ्या श्रद्धेने या ठिकाणास भेट देतात. या ठिकाणी 7 गुफा आहेत आणि त्यापैकी एका गुफेमध्ये 9 टन वजनाची भगवान पार्श्वनाथाची मूर्ती हवेत तरंगते.
व नेमगिरीच्या शेजारीच चंद्रगिरी हे सुद्धा एक निसर्गरम्य ठिकाण आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी विशेषतः भेट द्यावी. या ठिकाणी खूपच सुंदर वातावरण असते. नंबर 6, इंद्रायणी माळ. इंद्रायणी माळ हा parbhani शहरापासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर स्थित असून या ठिकाणी इंद्रायणी मातेचे मंदिर आहे व या ठिकाणी नवरात्रामध्ये भव्य यात्रा महोत्सव असतो. सातव्या माळेला भाविक मोठ्या श्रद्धेने या माळाला प्रदक्षिणा घालतात आणि ही प्रदक्षिणा जवळपास 16 किलोमीटर एवढी असते. या ठिकाणी अनेक निरनिराळे पक्षी व प्राणी पाहायला मिळतात. पक्षीप्रेमींसाठी ही जागा एक पर्वणीच आहे असे मी म्हणेन. नंबर 5, कुंडलाकार बारव valur. parbhani जिल्ह्यातील सेलू तालुक्यापासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर valur हे गाव आहे आणि या ठिकाणी स्थित आहे हेलिकल स्टेपवेल म्हणजेच कुंडलाकार बारव. आठ दिशेने आत उतरणाऱ्या पायऱ्या असणारी ही बारव आजपर्यंत प्रकाशात आलेली भारतातील एकमेव बारव आहे. काही दिवसापूर्वी टपाल खात्याने valur येथील कुंडलाकार बारव असणारे तिकीट लॉन्च केले आहे, पण आज घटिकेला ही बारव जीर्ण झाली आहे आणि नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. नंबर 4, गुप्तेश्वर मंदिर धारासूर. धारासूर हे गाव गंगाखेड तालुक्यात स्थित असून या ठिकाणी अत्यंत शिल्पजडित गुप्तेश्वर मंदिर आहे. या मंदिराच्या समकालीन कुठल्याही मंदिराचे शिखर आज अस्तित्वात नसून या मंदिराचे शिखर शाबूत आहे व इतर मंदिराच्या तुलनेत हे मंदिर उंचावर स्थित आहे. या ठिकाणी सध्या पुरातत्व खात्याचे डागडुजीचे काम चालू आहे. नंबर 3, mudgal. mudgal या ठिकाणी मुदगलेश्वराचे अत्यंत सुंदर मंदिर असून हे मंदिर गोदावरी नदीच्या अगदी मधोमध आहे. mudgal हे गाव parbhani जिल्ह्यातील पाथरी या तालुक्यापासून अवघ्या 45 किलोमीटर अंतरावर स्थित आहे व पावसाळ्यामध्ये नदीला पाणी असल्यास मंदिरापर्यंत पोहोचता येत नाही. या ठिकाणाच्या सर्वात जवळील रेल्वे स्टेशन मानवत रोड आहे, तर या ठिकाणापर्यंत बस सुविधा उपलब्ध आहे. तर वळूया पुढच्या ठिकाणाकडे. नंबर 2, charthana. charthana या ठिकाणी अनेक ऐतिहासिक मंदिरे व वास्तू आहेत. charthana हे गाव parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यापासून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. या ठिकाणचे कोरीव काम देशासह परदेशातील पर्यटकांनाही आकर्षित करते. या ठिकाणाच्या सर्वात जवळील रेल्वे स्टेशन आहे सेलू, तर बस स्थानक आहे charthana. पाहूया पुढचे पर्यटन स्थळ. नंबर 1, jambhulbet. मराठवाड्यामध्ये बेट आहे असं कोणी म्हणलं तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण खरं सांगतो. parbhani जिल्ह्यातील पालम तालुक्यापासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर jambhulbet हे सुंदर ठिकाण स्थित आहे व या बेटावर हनुमानाचे सुंदर मंदिर असून लहानग्यांना खेळण्यासाठी या ठिकाणी खूप पर्याय आहेत. रविवार व सुट्टीच्या दिवशी पर्यटक या ठिकाणी गर्दी करतात व बेटावर jambhulbet संवर्धन समितीच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जातात व jambhulbet संवर्धन समितीच्याच वतीने बेटावर जाण्यासाठी बोट सुविधा उपलब्ध आहे. या ठिकाणाच्या सर्वात जवळील रेल्वे स्टेशन पूर्णा आहे व गोळेगाव आणि सोमेश्वर या दोन गावापासून बेटावर जाता येते. तर हे होते parbhani जिल्ह्यातील 10 पर्यटन स्थळे. यात तुम्हाला जर वाटत असेल एखादं पर्यटन स्थळ राहिलं तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. बाकी हा व्हिडिओ कसा झाला आहे ते पण कमेंटमध्ये कळवू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.